पॉईंट दिलेला आहे, झाकलाय आता. आत्ताच्या केशनला हा पूर्ण ड्राय पॉईंट आहे, क्लिअर कट ड्राय पॉईंट आहे. आणि मी सांगून त्यांना पॉईंट दिलेला आहे, कारण त्यांचं बांधकामाचं नियोजन आहे. आणि जर त्यांनी माझं ऐकलं तर आत्ता नियोजन करू नये असं माझं मत आहे. आणि जर करणार असतील तर साडेचारशे फूट ड्राय समजूनच त्यांनी हा पॉईंट मारायचा आहे आणि त्यानंतरच बोर करायचं आहे, अशी कंडिशन आहे. कारण हा या बोरला आत्ताच्या कंडिशनला काहीच लागणार नाही, परंतु पॉईंट या प्लॉटमधला सगळ्यात चांगला पॉईंट आहे, त्यामुळे ते बिनधास्त हा पॉईंट करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही.
पाच नाही म्हणत म्हणत पाच. जातोय जातोय.
मित्रांनो,
तुमचं बघून मला बी करू वाटतं का?
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन चॅनलला सबस्क्राईब करा.
मी मागितलं तर मला लगेच
धन्यवाद.
मी मागितलं तर मला लगेच देतात. असं विषय.